नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या 10 जून वार 10 जूनला आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. कारण वटसावित्री पौर्णिमा सण हा सौभाग्याचा आणि मांगल्याचा नवरा बायकोतील नात्यातील पवित्रतेचा. या दिवशी आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वडाच्या झाडाचं पूजन करत असतो. कारण याच दिवशी सावित्री मातेने सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते यमराजाकडून सोडून परत आणले होते. तो परत जिवंत झाला होता आणि त्या दिवसाची आठवण म्हणून वडाच्या झाडाचं पूजन केलं होतं. कारण वडाच्या साक्षीने सत्यवानाला त्याचे प्राण जे आहेत तर ते परत मिळाले होते. म्हणून या दिवसाची आठवण तसेच या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व पाहता प्रत्येक सौभाग्यवती स्त्री या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन करत असते. तर या दिवशी ती नटून थटून साज शृंगार करून छान तयार होते आणि या सणाच्या निमित्तानेच आपण साड्या ज्या आहेत तर त्या नेसत असतो. काही शुभ रंग जे आहेत तर ते आपल्याला सकारात्मक ऊर्जा देत असतात आणि यामुळेच आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं आणि पूजा जी आहे तर ती आपली सफल होते. तर असे कोणते शुभ रंग जे आहेत ते वटसावित्री पौर्णिमेची पूजा करत असताना आपल्याला परिधान करायचे आहेत, कोणत्या अशा शुभ रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची आहे, कोणते अशुभ रंग आपल्याला टाळायचे आहे, दागिन्यांचे तसेच बांगड्यांचे आपल्याला असे कोणते नियम पाळायचे आहे, बांगड्यांचा कोणता रंग आपल्याला या दिवशी हातामध्ये घालायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, 10 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी फार काही नाही पण काही नियमांचं पालन हे सर्व महिलांनी केलंच पाहिजे. ज्यामध्ये वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी खूप उशिरांपर्यंत झोपून राहू नये. वटसावित्री पौर्णिमेचा दिवस जो आहे तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी आणि शुभ आहे. हा दिवस माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठीचा दिवस आहे. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठावं, घरातील आपली रोजची जी काही नित्यकर्म आहे तर ती आटोपून म्हणजे आपल्या घरातील देवपूजा स्वयंपाक वगैरे सर्व आटोपून आपल्याला दुपारी 12च्या आत वडाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. अगदी मान्य आहे की वर्किंग वुमन असतात, त्यांना ड्युटीवरती जावं लागतं किंवा लवकर घराबाहेर पडावं लागतं. अशा वेळी त्यांना साडी नेसणं शक्य होत नाही, फार काही तयार होणं शक्य होत नाही. मग त्यांनी काय या काही शुभ रंगाचे ड्रेस जरी घातले तरी देखील चालणार आहे. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिवशी तयार व्हावं, कारण काही सणावारांच्या निमित्तानेच आपण साज शृंगार जो आहे तर तो करत असतो. अखंड सौभाग्याचं लेणं म्हणजे अलंकार घालत असतो. म्हणून सर्व स्त्रियांनी तयार व्हावं आपापल्या प्रथा परंपरेनुसार. या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन केलं जातं, ज्यामध्ये काही घरामध्ये म्हणजेच फोटो जो असतो सत्यवान सावित्रीचा, त्या फोटोची पूजा सेवा प्रार्थना केली जाते आणि काही घरांमध्ये वडाच्या झाडाखाली जाऊन वडाच्या झाडाचं पूजन केलं जातं. तुम्ही तुमच्या परंपरेनुसार प्रथेनुसार वडाच्या झाडाचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. पण घरी जरी पूजा करणार असाल तर घरी काय तयार व्हायचा असा विचार न करता आपल्याला छान तयार व्हायचं आहे, कारण याच निमित्ताने आपण महिला ज्या आहे, आपण स्त्रिया ज्या आहे तर त्या तयार होत असतो, नटत असतो, आपल्याला आपल्या संस्कृतीची देखील जाणीव होते. तर काही रंग जे आहेत ते अतिशय शुभ मानले जातात. ते शुभ रंग नेसून आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता या दिवशी आवर्जून साडी जी आहे तर ती नेसायची आहे. साडी जुनीतली म्हणजे जुनी असेल तरी चालते, काही हरकत नाही, किंवा नवीनच साडी असावी किंवा कोरी साडी असावी. ती साडी जी आहे तर ती कुठेही छिद्र पडलेली किंवा जळलेली असेल तर अशी साडी नेसू नये, कारण अशी साडी नेसणं देखील अशुभ मानलं जातं. तर चांगली साडी, व्यवस्थित असलेली साडी जी आहे तर ती तुम्हाला या दिवशी नेसायची आहे. आणि याच काही शुभ रंगाची निवड जी आहे तर ते आपल्याला पूजेसाठी आवर्जून करायची आहे, कारण काही शुभ रंग जे आहेत तर ते सांगितल्याप्रमाणे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला देत असतात, प्रदान करत असतात आणि या शुभ रंगाचा आपल्या आयुष्यावरती खूप सुंदर असा प्रभाव पडत असतो. आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं आणि आपली पूजा जी आहे तर ती फलित होत असते. म्हणून आपल्याला पूजेदरम्यान ह्या ज्या रंगाच्या साड्या आहेत त्या नेसायच्या आहेत. तर कोणते आहेत ते शुभ रंग बघा. आपल्याला दुपारी 12च्या आत वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यासाठी जी साडी आपण नेसणार आहोत ती साडी आहे याच काही रंगांपैकी असावी. तर सगळ्यात पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा रंग, कारण हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, आपल्याला सुख समृद्धी प्रदान करणारा. तसेच भगवान देवादिदेव महादेवांना देखील हिरवा रंग हा खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय रंग आहे. कारण बघा, वटसावित्री पौर्णिमेच्या दरम्यानच पावसाळ्याला सुरुवात होत असते आणि पावसाळ्यामध्ये निसर्गाने देखील हिरवा रंग परिधान केलेला असतो आणि हिरव्या रंगाचा आणि भगवान देवादिदेव महादेवांचा अतिशय जवळचं असं नातं आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये शिव पार्वतीची पूजा केली जाते आणि हिरवा रंग जर आपण वटसावित्री पौर्णिमेच्या वेळेस घातला तर देवादिदेव महादेव आणि माता पार्वतीचे अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. म्हणून हिरवा रंग जो आहे तर तो आपल्याला या दिवशी आवर्जून नेसायचा आहे. बघा, आपल्याकडे स्पेशल महाराष्ट्रामध्ये ज्या एखाद्या मुलीचं लग्न जमलेलं असतं किंवा नवी नवरी असेल तर तिला देखील हिरव्या रंगाची साडी ही पहिली आवर्जून दिली जाते. कारण त्यामागे अशी भावना असते की तिला त्यामुळे अखंड सौभाग्य लाभावं, तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून तिला हिरव्या रंगाची साडी दिली जाते. एवढा महत्त्व हिरव्या रंगाला आहे, म्हणून तुम्ही हिरव्या रंगाची साडी, ड्रेस जो आहे तर या दिवशी घालायचा आहे. आणि त्यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे तुम्ही नेसू शकता. वटसावित्रीची पूजा म्हटलं की हळदी कुंकू हे आलंच आणि हळदीचा रंग हा पिवळा पिवळा रंग आहे तो गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतो आणि गुरुग्रह बलवान असेल तर आपण आपल्याला कोणत्याही संकटांचा, विघ्नांचा सामना जो आहे तर तो आयुष्यामध्ये जास्त काही करावासा लागत नाही. हळद जी आहे तर ती आपण उंबरठ्यावरती लेपन करण्यासाठी वापरतो, कारण हळद जी आहे ती पिवळ्या रंगाची असते. पिवळा रंग नकारात्मकतेला आपल्या जवळ येऊ देत नाही, नकारात्मकता आपल्या आयुष्यातील दूर करत असतो. म्हणून पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. म्हणून पिवळा रंग तुम्ही या दिवशी आवर्जून नेसू शकता. पिवळ्या रंगा इतकंच महत्त्व हे लाल रंगाला देखील आहे. पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस, माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस हा दिवस लक्ष्मी नारायणाच्या पूजेचा दिवस असतो. पिवळा रंग हा भगवान विष्णुदेवांना प्रिय आहे, तर लाल रंग जो आहे तर तो माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. म्हणून लाल रंग तुम्ही या दिवशी नेसू शकता. हा शुभतेचा आणि मांगल्याचा पवित्रतेचा तसेच आपल्या आयुष्यामध्ये नवीन उमेद आशा निर्माण करणारा हा रंग आहे. त्यामुळे हा रंग तुम्ही या दिवशी नेसू शकता, म्हणजेच वटसावित्रीची पूजा करताना नेसू शकता. लाल रंग हा जवळपास सर्व स्त्रियांकडे असतोच. लाल रंगाच्या असलेल्या साड्या किंवा पिवळ्या रंगाच्या साड्या असलेल्या साड्या तुम्ही नेसू शकता. या व्यतिरिक्त गुलाबी रंग देखील खूप शुभ मानलं जातं, कारण बघा, नवरा बायकोच्या नात्यातील प्रेम संबंध अधिक दृढ व्हावेत, वाढत्या वयानुसार त्यांचं प्रेम जे आहे तर ते द्विगुणित व्हावं यासाठी गुलाबी रंग जर तुम्ही या दिवशी घातला तर तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासोबतच तुमच्या दोघांमधील नात्याची वीण जी आहे तर ती अजून घट्ट होईल. तुमचा जो प्रेमातील एकोपा आहे तर तो अजून दृढ होईल, वाढत जाईल अशी त्यामागची भावना असते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग देखील वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पूजेच्या दरम्यान आवर्जून त्या रंगाची साडी नेसू शकता. आता या व्यतिरिक्त असे कोणते शुभ रंग जे आहेत ते तुम्हाला घालता येतील तर पहा, हिरव्या रंगामध्ये अनेक शेड असतात, ते तुम्ही नेसू शकता. बऱ्याच जणींच्या कमेंट येतात की ताई मग चिंतामणी कलर चालतो का? तर हो, चिंतामणी कलर असेल, पोपटी रंग असेल, मोरपंखी असेल, मेहंदी रंग असेल, शेवाळा रंग असेल, असे रंग तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर केशरी रंग असेल, जांभळा रंग असेल, हा देखील तुम्ही या दिवशी घालू शकता, नेसू शकता. हे रंग अतिशय शुभ मानले जातात. शुभ रंग आपण पूजेदरम्यान नेसले घातले तर त्याचा आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून हे काही शुभ रंग जे आहे तर ते वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेच्या दरम्यान तुम्हाला साड्या त्या रंगाच्या नेसायच्या आहे. त्यानंतर काही रंग असतात ते अशुभ मानले जातात. तसं प्रत्येक रंगाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे, परंतु काही वेळेस हे रंग जे आहेत तर ते आपल्याला टाळायचे असतात. काही वेळा ते रंग जे आहेत तर ते आवर्जून नेसले जातात. आता त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग जो आहे तो जो आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेच्या दरम्यान टाळायचा आहे तो रंग म्हणजे काळा. काळा रंग जो आहे तो मकर संक्रांतीच्या वेळेस घातला जात असला तरी इतर शुभ कार्यांमध्ये जसं लग्न कार्य असेल किंवा वटसावित्री पौर्णिमा असेल, हरतालिकेची पूजा असेल किंवा इतर आपले घराची वास्तुशांती असेल, अशा वेळेस तो घातला जात नाही. कारण काळा रंग जो आहे तर तो नकारात्मकतेला खेचून घेतो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येते. त्यामुळे हा रंग जो आहे तर तो आपल्याला आवर्जून टाळायचा आहे. शनिदेवाचं पूजन करायचं असेल, कालभैरवा महाराजांचं पूजन करायचं असेल तर अशा पूजेदरम्यान आपल्याला काळा रंग जो आहे तर तो परिधान करायचा असतो. अशा रंगाची साडी आपण नेसू शकता. व वटसावित्रीच्या पूजेच्या दरम्यान हा रंग अशुभ मानला जातो, म्हणून आपल्याला काळा रंग जो आहे तर तो पूजेदरम्यान आपल्याला टाळायचा आहे. त्याचबरोबर पुढचा रंग जो आहे तो म्हणजे पांढरा रंग. आता तुम्ही म्हणाल की पांढरा रंग तर आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी किंवा महादेवाचं पूजन करत असतो तर किंवा महाशिवरात्रीची पूजा करतो किंवा 16 सोमवाराचं व्रत करतो, तर मग त्या दरम्यान आपण घालू शकतो. मग अशा वेळेस हा रंग अशुभ कसा कसा हा अशुभ अजिबात नाही. परंतु आपल्याला जे शुभ रंग घालायचे आहेत त्यामध्ये पांढरा रंग येत नाही. महादेवाच्या पूजेदरम्यान तुम्ही पांढरा रंग घालू शकता, त्याचं तुम्हाला शुभ फळ मिळतं, कारण पांढरा रंग महादेवांना अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. ज्या वेळेस आपण अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतो, अखंड सौभाग्यासाठी आपण पूजा करत असतो, त्यावेळेस हे जे काही शुभ रंग मी सांगितलेले आहे त्यामध्ये हिरवा असेल, लाल असेल, गुलाबी असेल, केशरी असेल, जांभळा असेल, असे रंग तुम्ही आवर्जून नेसू शकता. परंतु काळा असेल, पांढरा असेल, डार्क निळा जो आहे तर तो रंग ज्यामध्ये निळ्या रंगाच्या छटा असते तर असा रंग देखील तुम्हाला अजिबात घालायचा नाही. बघा, निळ्या रंगामध्ये पण स्काय ब्ल्यू कलर असेल तर तुम्ही नेसू शकता, पण जो एकदम डार्क निळा रंग असतो, नेव्ही ब्ल्यू किंवा रॉयल ब्ल्यू असे रंग जे आहेत तुम्हाला वटसावित्री पूजेच्या दरम्यान चुकूनही नेसायचे नाही. आता हे झाले साड्यांच्या रंगांच्या बाबतीतले नियम. त्याचबरोबर आपल्याला दागिन्यांच्या बाबतीत तसेच बांगड्याच्या बाबतीत देखील काही नियमांचं पालन करायचं आहे. पूजेदरम्यान एकतरी सोन्याचा दागिना आपल्या अंगावरती आपल्याला परिधान करायचा आहे, कारण आजकाल आपण आर्टिफिशियल दागिने आपण घालत असतो, त्यामुळे मग आर्टिफिशियल ज्वेलरी घालायची का तर नाही. तुम्हाला एकतरी जो अलंकार आहे, मेन खास करून आपल्याला मंगळसूत्राची पोत जी आहे तर ती आपल्या अंगावरती आवर्जून घालायची असते, कारण मणी मंगळसूत्र जो आहे तर तो सौभाग्याचा एक अलंकार आहे, अंगावरती असावा. ज्यामध्ये आपल्याकडे मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईनचे असतात, वेगवेगळे पेंडंट असतात. आता तुम्ही म्हणाल माझ्या शॉर्ट गंठन आहे मग त्यामध्ये पेंडंट आहे, तर ते पेंडंट असलेल्या आपल्याला पोती घालायच्या नाही, तर ज्यामध्ये दोन मंगळसूत्र आहे तीच पोत आपल्याला आवर्जून वडाची पूजा करताना गळ्यामध्ये घालायची आहे. वटसावित्रीच्या पूजेदरम्यान जे हे दोन डोरले असतात त्याला खूप महत्त्व आहे. भलेही तुमची मण्याची पोत असेल आणि त्यामध्ये हे जे दोन डोरले आहेत ते असतील, तर अशा दोन डोरल्यांमुळे तुम्हाला त्या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की पूजेदरम्यान हे दोन डोरले असलेली पोत तुमच्या गळ्यामध्ये असावी. आता तुमचं लांब मंगळसूत्र असेल किंवा शॉर्ट गंठन असेल तर घातलं तर चालतं का? सोन्याचे भाव पाहता सोन्याचे भरपूर असे दागिने घालून वडाच्या झाडाच्या पूजेला जावं असं मी म्हणणार नाही, कारण ते चोरीला जाण्याची देखील शक्यता असते, आपल्याला भीती वाटते. त्यामुळे दोन डोरले तुमच्या गळ्यामध्ये द्विगुणित व्हावं यासाठी गुलाबी रंग जर तुम्ही या दिवशी घातला, त्यामुळे दोन डोरले तुमच्या गळ्यात असावे पूजा दरम्यान. बाकी तुम्ही इतर वेळेस आर्टिफिशियल ज्वेलरी जी आहे तर ती आपण घालू शकतो.
जे काही ठराविक सणवार असतात, ज्यावेळेस पूजाविधी आपण करत असतो, आपण अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतो, अशा वेळेस 2 डोरले आपल्या गळ्यामध्ये असावे, त्याचबरोबर पायामध्ये जोडवी असावी, पैंजण असावी, कारण हे जे आहे तर ते महत्त्वाचे मानले जातात, कारण हे अखंड सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आता यासोबतच बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील हातामध्ये घालाव्या. आपण इतर वेळेस मेटलच्या बांगड्या घालतो किंवा लाखेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील घालत असतो, परंतु वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला शक्यतो काचेचेच बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहे. आता तुम्ही मॅचिंगच्या काळामध्ये समजा मॅचिंग मॅचिंग घालणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला एक एक दोन दोन हिरवी बांगडी तरी आवर्जून काचेची घालायची आहे. आपण ज्या रंगाची साडी घातलेली आहे, रंगाची बांगडी आहे त्या हातामध्ये घालतो तरी आपल्याला हिरव्या रंगाची बांगडी जी आहे तर ती आवर्जून घालायची आहे, कारण हिरवा रंग जो आहे तर तो माता लक्ष्मीला, देवीला खूप म्हणजे खूप प्रिय असतो. आपण देवीला अर्पण करत असतो, म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर एक तरी आपल्या हातामध्ये असाव्या. हीच तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला काही शुभ रंगाचं जे शुभ रंग आहे तर ते आवर्जून नेसायचे आहे आणि जे काही रंग सांगितले आहेत तर ते आवर्जून आपल्याला त्या दिवशी आवर्जून टाळायचे आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.